माणूस किती जरी बाहेरून सुखी आपल्याला वाटला तरी त्याचं दुःख आपल्याला आतून समजू शकत नाही. एकतर त्या व्यक्तीनं ते दुःख व्यक्त करून दाखवलं तर ते आपल्याला समजू शकतं. संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी आज गळफास घेऊन स्वतःला संपवलेलं आहे. गिरीश महाराज यांनी सकाळी राहत्या घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. शिवव्याख्यात म्हणून मोरे यांचा मोठा नाव लौकिक होता. शिरीष महाराज यांनी आज सकाळी राहत्या घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. त्याचं कारण सध्या समोर आलं नसलं तरी यामागे आर्थिक विवंचना हे कारण असल्याचं बोललं जात आहे. येत्या 20 फेब्रुवारीला त्यांचा विवाह होता. त्यापूर्वीच महाराजांनी हे पाऊल उचलल्याने देहूवासियांना मोठा धक्का बसलेला आहे. शिरीष महाराज यांनी अलीकडेच नवीन घर बांधले होते. त्यांच्या घराच्या खालच्या मजल्यावर आई वडील राहत होते, तर ते स्वतः वरच्या मजल्यावर राहत होते. मंगळवारी रात्री ते आपल्या खोलीत झोपण्यासाठी गेले होते. मात्र आज सकाळी 8:30 वाजल्यानंतरही ते खाली आले नाहीत. घरच्यांनी दरवाजा ठोठवला पण आतून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे जबरदस्तीने दार तोडून पाहिले असता त्यांनी पंख्याच्या हुकाला उपरण्याने गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. त्यांनी एक चिठ्ठीसुद्धा लिहून ठेवली होती, ज्यामध्ये त्यांनी आर्थिक विवंचनेमुळे असं करत असल्याचा उल्लेख केलेला आहे. पोलिसांनी या पत्राचा तपशील गोळा केला असून प्राथमिक तपास सुरू आहे. त्यांच्या मोबाईलचा डेटा संपूर्णपणे फॉर्मॅट करण्यात आला असल्याने तपास अधिक गुंतागुंतीचा बनलेला आहे. हिंदूवर होणाऱ्या अन्याय अत्याचारावर ते कायम भाष्य करत असत. लव जिहाद, उद्योग जिहाद, लँड जिहाद, फूड जिहाद, धर्मांतर सारख्या प्रकरणावरही त्यांचे भाष्य गाजले. शिरीष महाराज मोरे यांच्या पार्थिवावर दुपारी 4 वाजता वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या आकस्मिक निधनामुळे देहू आणि वारकरी संप्रदायात हळहळ व्यक्त केली जात आहे.